नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही ती कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग Recipe पाहूया.
तर त्यासाठी मी इथे दोन कारले घेतलेले आहेत. तर हे पांढरेवाले कारले आहेत. कारल्यामध्ये पण दोन प्रकार आहेत, हिरवे कारले आणि हे वाले असे कारले. जर तुमच्याकडे हिरवे कारले असतील तर तुम्ही ते पण घेऊ शकता. तर आपण हे कारले आता कट करून घेऊया. कारल्याचा समोरचा भाग, दोन्ही भाग आपल्याला असे कट करून टाकायचे आहे. तर मी इथे कारल्याचा मागचा आणि पुढचा भाग दोन्हीही कट करून घेतलेला आहे. तर आपण हे कारले कट करून घेऊयात. हे बघा, मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी असे जे चार भाग पण करून घेऊ शकता. जसे आपण भरून वांगे बनवतो तसं पण याला कट करून घेऊ शकता, किंवा असे याच्यामध्ये एक असे चीर पाडून पण घेऊ शकता. पण मी इथे असे कट करून घेत आहे. तुम्हाला जसे आवडत असतील तुम्ही तसे कट करून घेऊ शकता. तर मी इथे सर्व कारले अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर याच्या मधातील बिया वगैरे सर्व काढून टाकायचे आहेत अशा पद्धतीने चाकूने, कारण याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. त्यामुळे हे सर्व आपल्याला बघू शकता अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे सर्व. तर मी इथे सर्व कारल्याच्या मधातील बिया काढून घेते चाकूच्या सहाय्याने. तर मी इथे सर्व कारल्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, कारण याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. मी आता हे कारले बाजूला ठेवते आणि मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. मी हे शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे अगोदर भाजून नंतर त्याचा कूट केलेला आहे, तर ते टाकून घेऊया. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कारल्यामध्ये आपल्याला हे मसाला भरून घ्यायचा आहे. जसं आपण भरून वांग बनवतो त्याच्यामध्ये मसाला भरतो तशाच पद्धतीने आपल्याला या कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व कारल्यामध्ये हे मसाला भरून घेतलेला आहे. तर आपण आता पुढची Recipe पाहूया. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपण लसणाची पेस्ट टाकूया, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, म्हणजे आपण भरून घेतलेले कारले टाकून घेऊया.
हे जे मसाला आहे उरलेला ते पण याच्यावरती टाकून घेऊया, मिक्स करून घेऊ. कारल्यावरती अशी अर्ध्या लिंबाची फोड अशी पिळून टाकायची, त्याने काय होतं कारले अजिबात कडू होत नाहीत. मिक्स करून घेऊया. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. अजिबात कडू होत नाही, खूप छान लागते कारल्याची भाजी खायला. तर याच्यावर झाकण ठेवूया. तर मी इथे ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाणी टाकून आपल्याला हे ताट या कढईवरती ठेवायचं आहे. त्याने काय होतं, याची पाण्याची वाफ होते आणि भाजी आपली बुडी लागत नाही, छान शिजते. तर पाच ते सहा मिनिटं आपण ही भाजी छान शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. तर भाजी बघूया. तर तुम्ही पाहू शकता कारल्याची भाजी बनवून तयार आहे. तर जे आपण या कारल्यावरती लिंबू पिळलं त्याच्यामुळं कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. वरून थोडीशी कोथिंबीर. तर अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची Recipe? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.